नमस्कार. तुम्हाला एक माहीत असलेली गोष्ट सांगतो. ससा आणि कासव आणि त्यांची शर्यत. ससा अति आत्मविश्वासामुळे अर्ध्यावर जाऊन एका झाडाखाली विश्रांती घेणं आणि तिथे झोपून राहणं, आणि कासव ती शर्यत सातत्यपूर्वक प्रयत्न करून कुठेही न थांबता न थकता आपल्या कूर्मगतीने चालत किंवा धावत जाऊन ती शर्यत जिंकणं, हे तुम्हाला माहीत आहे. त्याचा उत्तरार्ध आणि त्या उत्तरार्धाचा पण एक उत्तरार्ध आहे. यावेळेला ससा कासवाकडे जातो की बाबा रे परत एकदा आपण शर्यत लावायची. आता यावेळेला कासवाला आत्मविश्वास आलेला असतो, म्हणून चालेल. यावेळेला ते शर्यत लावतात पुन्हा. ससा ती चूक करत नाही आणि ससा यावेळेला ती आरामात शर्यत जिंकतो. आता कासवाला आपल्या कमजोरीची जाणीव होते. मग कासव परत त्याला म्हणतो, नाही आपल्याला आता तिसऱ्यांदा शर्यत लावायची, पण शर्यत कुठे संपणार हे मी ठरवणार. एरवी आपण इथून स्टार्ट सुरुवात झाल्यानंतर त्या नदीच्या अलीकडच्या किनाऱ्यावर आपण शर्यत संपवत होतो, बरोबर आहे. यावेळेला नदीच्या पलीकडच्या किनाऱ्यापर्यंत आपण शर्यत लावायची आणि त्या पलीकडच्या किनाऱ्यावर शर्यत संपली पाहिजे. ससा हो म्हणतो आणि शर्यत सुरू होते. ससा धावत जातो, कासव आपल्या गतीने धावायला लागतं. ससा पुढे जातो, हा हा म्हणता तो किनारा गाठतो, पण आता किनाऱ्याच्या पलीकडे जायला त्याला जमत नाही. तो किनाऱ्यावर थबकतो, कारण त्याला पोहता येत नाही आणि पोहता आलं तरी नदी पार करण्याइतपत पोहता येत नाही. आता तो थबकला. कासव आपल्या कूर्मगतीने पोचतं आणि लगेच ते पाण्यात उतरतं. पाण्यातून आरामशीर पोहत वेगाने जाऊन पलीकडे नदीच्या किनाऱ्यावर ते पोहोचतं आणि अशा अर्थाने कासव पुन्हा जिंकतं. याचा तात्पर्य काय की सशाची आपली एक ताकद आहे आणि आपली एक कमजोरी आहे. जमिनीवर धावणं ही त्याची जर शक्ती असेल तर पाण्यातून पोहणं ही कासवाची शक्ती आहे. हा सगळा प्रकार एक वाघोबा दादा बघत होते दुरून. ते या दोघांच्या जवळ आले. ते म्हणतात की आता या तुमच्या शर्यतीत मी पण सहभागी होणार आहे आणि जर ही शर्यत मी जिंकलो तर मी तुम्हा दोघांना फाडून खाणार.
या दोघांनाही आता संकटाची चाहूल लागते. हे दोघेही हितगुज करतात. ससा कासवाला म्हणतो की जमिनीवर तू माझ्या पाठीवर बस, मी वेगाने धावत किनाऱ्यापर्यंत जाईन आणि पाण्यात जाताना मी तुझ्या पाठीवर बसेन, तू मला पाण्यातून पलीकडे घेऊन जा. असं केलं आपण दोघांची आपली आपली ताकद एकमेकासाठी वापरली तरच आपण या संकटातून वाचू शकतो. दोघांच्याही लक्षात येतं की बाबा त्याची शक्ती ही माझी कमजोरी आहे आणि माझी शक्ती ही त्याची कमजोरी आहे. दोघांची शक्ती आपण एकत्र केल्या तर आपण या संकटातून वाचू शकतो. आणि ते तसंच करतात. शर्यत लागते. कासवाला पाठीवर घेऊन ससा जोरजोरात धावायला लागतो. वाघोबा धावतातच आहेत. किनाऱ्यावर पोचले, वाघोबा पण पोचले. आता किनाऱ्यावर येताच कासव उतरतं, पाण्यात उतरताना सशाला पाठीवर घेतं, कासव कासव पोहायला लागतं. वाघोबा दादांना पोहायला तर येतं, पण किनारा पार करण्याइतपत त्यांच्यात पोहण्याची क्षमता नसते. परिणामी ते थोडा वेळ पाण्यात उतरून परत मागे फिरतात. कासव मात्र नदीच्या पलीकडे पोहोचतं सशाला घेऊन आणि त्या दोघांनी एकत्रितपणे ही शर्यत जिंकलेली असते. तात्पर्य काय? दुसऱ्याची शक्ती ही आपली कमजोरी ठरू शकते आणि आपली शक्ती ही आपल्या सहकार्याची कमजोरी असू शकते. जर दोघांनी एकमेकाच्या शक्तीला सन्मान करत वापरात आणलं तर यशस्वी होऊ शकतो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जीवनाच्या प प्रत्येक क्षेत्रात याचा वापर करता येऊ शकतो. कशी वाटते बघा. Thank you.